नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी राघू माझा नेनंता म्हणजेच मुलावर ओव्या गाणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. ज्यांनी ज्यांनी केले त्यांचे मी मनापासून खूप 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 आभार मानते. चला तर मग ऐका ओव्या. नेनंताव राघू माझा, नेनंताव राघू माझा, रांगत गुडघ्यावर, बाई ओलांडी उंबरा, माझा धाडशी तो शेर. बाई ओलांडी उंबरा, माझा धाडशी तो शेर. राघू माझा वा नेनंता, राघू माझा वा नेनंता, हळू पाऊल टाकीतो, इवल्या शव हातानी चेंडू अंगणी फेकितो. इवल्या शव हातानी चेंडू अंगणी फेकितो. नेनंताव राघू माझा, नेनंताव राघू माझा, सदा खेळण्यात दंग, गोट्या खेळतो अंगणी बाई सवंगड्या संग. गोट्या खेळतो अंगणी बाई सवंगड्या संग. नेनंताव राघू माझा, आहे माझ शेंडे फळ. नेनंताव राघू माझा, आहे माझ शेंडे फळ. किती आवरू मी त्याला, जरा आहे अवखळ. किती आवरू मी त्याला, जरा आहे अवखळ. नेनंताव राघू माझा, खेळ अंगणी भवरा. नेनंताव राघू माझा, खेळ अंगणी भवरा. त्याच रूप ते गोजीर, वेधी सारच्या नजरा. त्याच रूप ते गोजीर, वेधी सारच्या नजरा. नेनंताव राघू माझा, नेनंताव राघू माझा, लई बापाचा लाडका. झोपाळ्यावर बसला, बाप देई त्याला झोका. झोपाळ्यावर बसला, बाप देई त्याला झोका. नेनंताव राघू माझा, बोल बोल तो बोबडे. नेनंताव राघू माझा, बोल बोल तो बोबडे, बाई चाल दुडू दुडू पायी खणकती वाळे. बाई चाल दुडू दुडू पायी खणकती तोडे. दोन मैना एक रागू शोभा घराची व माझ्या. दोन मैना एक रागू शोभा घराची व माझ्या. उंच कळस घराचा लख लखे पती राजा. उंच कळस घराचा लख लखे पती राजा. दोन मैना एक रागू, दोन मैना एक रागू तळ हाताचे वा फोड. प्राण सखा पती माझा करीतो तयाचे लाड. प्राण सखा पती माझा करीतो तयाचे लाड. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.